प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सागर मुक्ताला सांगत असतो की होळीच्या दिवशी सगळ्यांच्या घरी पुरणपोळ्या बनतात, मात्र आपल्याकडे करंज्या बनतात, कारण करंज्या मला आणि आधीला खूप आवडतात. आणि ते ऐकून मुक्तासुद्धा आनंदाने सागर जे काही सांगतोय ते ऐकू लागते. तर सागर तिला सांगत असतो की होळीच्या दिवशी मम्मी आमच्यासाठी स्पेशल करंज्या बनवायची आणि मग मी आणि आधीसुद्धा तिला मदत करायचो, म्हणजे मदत करण्याच्या नावाखाली फक्त करंज्या खायचो. आणि ते ऐकून मुक्ताला हसू येतं. तर सागर तिला विचारत असतो की ते दिवस पुन्हा परत येतील का, आधी माझ्या हातची करंजी खाईल का? आणि त्यावर मुक्ता बाहेर जाण्यासाठी निघते. तर सागर तिला विचारतो काय झालं, कुठे चाललात तुम्ही? आणि त्यावर मुक्ता सांगते करंजी बनवायला. आणि ते ऐकून सागर खूपच खुश होतो. तो म्हणतो मग मी आणि सईसुद्धा तुमच्या मदतीला येतो. आधी मी आणि आदित्य करंजी बनवायचो, आता मी आणि सई बनवू आदित्यसाठी. आणि त्यावर मुक्तासुद्धा आनंदाने हो म्हणते. आणि मग त्यानंतर ते तिघेजण किचनमध्ये जातात आणि करंजी बनवायला सुरुवात करतात. सागर आणि सईसुद्धा मुक्ताला मदत करत असतात. मात्र त्यानंतर सई म्हणते की मुक्ताई, करंज्या तर खूपच कमी झाल्या आहेत, एवढ्या करंज्या आदित्य दादाच खाऊन टाकेल, मग माझ्यासाठी काय राहील? आणि त्यावर मुक्ता म्हणते अगदी खरं आहे, आपण अजून थोड्या करंज्या बनवायला हव्या घरच्यांसाठी सुद्धा. आणि त्यावर सागर म्हणतो ठीक आहे. आणि मग मुक्ता त्याला पिठाचा डबा काढायला सांगते. पिठाचा डबा काढण्यासाठी सागर एका स्टूलवर चढतो आणि वरून पिठाचा डबा काढण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र त्याला तो काही डबा काढता येत नाही. मात्र ते पीठ त्याच्या अंगावर सांडते आणि त्याच्यात सोबत मुक्ताच्या सुद्धा. ते दोघेही पूर्णपणे पांढरे होतात आणि ते बघून सईला खूप हसू येतं. तर मुक्ता आणि सागरही मोठमोठ्याने हसत असतात. सई म्हणत असते की तुम्ही दोघे ना अगदी भूत वाटत आहात. आणि मग मुक्ता तिला जवळ बोलावते आणि तिच्याही चेहऱ्याला पीठ लावत म्हणते की आता तू सुद्धा भूत झालीस. आणि मग ते तिघेही हसायला सुरुवात करतात. आणि त्यानंतर सागर तेथून जाण्यासाठी निघतो, मात्र पिठावरून त्याचा पाय घसरत असतो आणि ते बघून मुक्ताला खूप हसू येतं. मात्र त्यानंतर ती सागरला सांगते की चला आता आपल्याला हे आवरायला हवं, पण त्याआधी तुम्ही जाऊन अंघोळ करा. आणि मग त्यानंतर ती सई आणि सागरला तेथून बाहेर पाठवते आणि मग ते दोघेजण फ्रेश होण्यासाठी जातात. तर मुक्ता ते पीठ गोळा करत असते. त्याचवेळी इंद्रा त्या ठिकाणी येते आणि मुक्ताला बघून तर ती मोठ्याने ओरडते. तिलाही असं वाटतं की आपल्यासमोर भूतच आहे. तर मुक्ता हसतच तिला सांगते की मम्मी भूत नाही तर मी आहे मुक्ता. त्यावर इंद्रा विचारते अगं पण हे काय झालं? आणि त्यावर मुक्ता सांगते की मी आणि सागर आदित्यसाठी करंजा बनवत होतो, मात्र पीठ कमी पडलं म्हणून सागर डबा काढण्यासाठी वर चढले आणि त्यांच्या अंगावर पीठ सांडलं. आणि ते ऐकून इंद्रालासुद्धा हसू येतं. मात्र त्यानंतर ती मुक्ताला विचारते की माझा आदित्य उद्या खरंच येईल का गं? आणि त्यावर मुक्ता हो म्हणते. तर इंद्रा तिला सांगत असते की माझ्या सागराचा आदित्यमध्ये जीव अडकला आहे, जर उद्या आदित्य आला नाही ना तर त्याला खूप वाईट वाटेल. आणि मग ती मुक्ताला सांगते की उद्या आदित्यला घेऊन येण्याची जबाबदारी तुझी आहे आणि ती तेथून निघून जाते. मुक्ता मात्र काळजीत पडते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता देवी आईसमोर प्रार्थना करत असते. ती म्हणत असते की एकविरा आई, होळीमध्ये अमंगल वाईट सगळं काही जळून जातं, मग माझ्याही कुटुंबाभोवती जे काही वाईट आणि नकारात्मक आहे ते या होळीत जळून जाऊ दे, आदित्य आणि सागर पुन्हा एकदा एकत्र येऊ दे. आणि मग ती देवी आईकडे त्या दोघांसाठी प्रार्थना करते. तर दुसरीकडे आदित्य सेशनला जाण्यासाठी निघालेला असतो. तर सावनीने त्याच्याकडे पॉवर ऑफ ॲटर्नीचे पेपर्स दिलेले असतात आणि ती आदीला सांगते की ते पेपर्स तुझ्या शाळेचे आहेत, त्यावर तुझ्या पप्पांची नक्की सही आण. आणि त्यावर आदित्यसुद्धा हो म्हणतो आणि मग तो हर्षला म्हणतो की हर्ष अंकल हॅपी होळी आणि तो तेथून बाहेर पडतो. तर हर्ष रागातच सावनीला म्हणत असतो की आज तो मला हर्ष अंकल बोलला, माझं तर डिमोशन झालं. आणि त्यावर सावनी हसू लागते. तर हर्ष म्हणतो की तुला खूपच हसू येत आहे ना. त्यावर सावनी म्हणते की तू काही काळजी करू नको, आता त्या सागरचं सुख आणि मुक्ताचं सुख या होळीत जळून जाणार आहे. त्यावर हर्ष तिला विचारतो की नक्की काय करणार आहेस तू. मात्र सावनी त्याला काही सांगत नाही, ती फक्त हसत एवढंच म्हणते की ते तुला लवकरच कळेल. तर दुसरीकडे मुक्ता माधवीजवळ बसलेली असते. ती माधवीची माफी मागत असते. ती म्हणत असते की आई, तुला एरवी कोणी काही बोललेलं मला आवडत नाही, पण काल माझ्यामुळे आणि सागरमुळेच ती सावनी तुला एवढं बोलून गेली, खरंच मी तुझी माफी मागते, मला माफ कर. आणि त्यावर माधवी तिला सांगत असते की मुक्ता प्लीज तू माफी मागू नको आणि मी तुला आधीच सांगितलं होतं की असं होऊ शकतं. मात्र मुक्ताला घडलेल्या प्रकारामुळे खूप वाईट वाटत असतं. ती म्हणते की आई, काही झालं तरी हे सगळं काही तुझ्या वर्क आणि इथिक्सवर येता कामा नये. आणि मग त्यानंतर माधवी म्हणते की हे सगळं ठीक आहे, पण आदित्य आज येईल की नाही याचीच मला भीती वाटत आहे, कारण तुम्ही त्याच्यासाठी एवढ्या करंज्या बनवल्या आहेत, तू गोष्टसुद्धा रेकॉर्ड केली आहे, पण जर तो आलाच नाही तर मग काय. मात्र त्यावर मुक्ता म्हणते की मला असं वाटतं की तो नक्की येईल. आणि त्याच वेळी मग डोरबेल वाजते. तर मुक्ता पटकन जाऊन लपून बसते. माधवी दरवाजा उघडते तर समोर आदित्यच असतो आणि त्याला बघून तिला आनंद होतो. मात्र मुक्ता घरात असल्यामुळे ती घाबरलेली सुद्धा असते. तर इकडे मुक्ताला सुद्धा काय करावं ते कळत नाही. ती कशीबशी रूममध्ये लपलेली असते. त्यानंतर मग माधवी आदीला घेऊन घरात येते. आदी तिला म्हणत असतो की तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का, मी आज शूज बाहेरच काढले, मी कालही शूज बाहेरच काढले होते. आणि ते ऐकून माधवी म्हणते हो मी केलं नोटीस आणि मला खरंच खूप छान वाटलं. आणि मग त्यानंतर आदी तिला सांगतो की मला ना आधी तुमचा खूप राग यायचा, मात्र मला आता तुम्ही खरंच खूप आवडता, तुम्ही खूप छान टीचर आहात.
आणि ते ऐकून माधवीला आनंद होतो. त्यानंतर आदी तिला विचारतो की तो कालचा जादूगार आजसुद्धा येणार आहे का? खरं तर काल आम्ही दहा पंधरा मिनिटेच एकत्र होतो, मात्र मी त्याच्यासोबत खूप छान कनेक्ट झालो आहे. असं वाटतंय की आम्ही खूप आधीपासून एकमेकांना ओळखतो. मला तो जादूगार खरंच खूप आवडला. आणि ते ऐकून मुक्ता आणि माधवी दोघींनाही आनंद होतो. आणि मग त्यानंतर माधवी आदीला सांगते की चल आता आपण सेशनला सुरुवात करूयात. आणि मग ती त्याला बसायला सांगते आणि मग त्यानंतर ती मुक्ताकडून पटकन मोबाईल घेऊन येते. त्यानंतर माधवी आदीला सांगते की आज आपण एक छान गोष्ट ऐकणार आहोत. आणि मग मुक्ताने रेकॉर्ड केलेली गोष्ट ती आदित्यला ऐकवते. सागरने काल त्याच्या आणि आदित्यच्या होळीबद्दलच्या आठवणींबद्दल जे काही सांगितलेलं असतं तेच मुक्ताने गोष्टीमध्ये सुद्धा सांगितलेलं असतं. आणि ती गोष्ट ऐकून आदित्यला देखील त्याच्या लहानपणीचे सर्व क्षण आठवतात. आणि मग त्यानंतर माधवी मुक्ता आणि सागरने बनवलेल्या करंजा घेऊन येते. करंजा बघून आदीला खूप आनंद होतो आणि मग त्यानंतर तो एक करंजी खातो. माधवी त्याला विचारते की कशी आहे, त्यावर आदित्य विचारतो काय गोष्ट की करंजी, त्यावर माधवी विचारते दोन्हीही. तर आदी सांगतो गोष्ट छान आहे आणि करंजी तर खूपच छान, अगदी माझ्या पप्पांच्या हातची टेस्ट आहे त्याला. आणि ते ऐकून मुक्ताला खूप आनंद होतो. मात्र त्याच वेळी सावनी त्या ठिकाणी येते आणि सावनीला बघून मुक्ता पटकन रूममध्ये लपून बसते. ती दरवाजाही बंद करून घेते. मात्र ती दरवाजाच्या पाठीमागेच उभी राहते आणि त्यामुळे तिचा पदर थोडासा बाहेर आलेला असतो आणि हे तिच्या लक्षातही येत नाही. त्यानंतर सावनी घरात येते आणि ती रागातच घरात शोधाशोध सुरू करते. माधवी तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते पण सावनी काही ऐकत नाही आणि मग नेमका तिला तो मुक्ताचा पदर दिसतो. त्यामुळे ती हसतच माधवीकडे बघते तर माधवीसुद्धा घाबरते. तर दुसरीकडे सागर होळीसाठी कोणता कुर्ता घालायचा हे ठरवत असतो. तर इंद्रा त्याला सांगते तू कोणताही कुर्ता घातला तरी चांगलाच दिसशील. मात्र सागर म्हणतो की नाही ना, आज आदित्य येणार आहे म्हटल्यावर मला त्याच्या आवडीचाच कुर्ता घालायचा आहे. तर इंद्रा त्याला विचारते की खरंच आपला आदित्य आज येईल ना? आणि त्यावर सागर सांगतो हो, मुक्ताने प्रॉमिस केला आहे म्हटल्यावर ती त्याला नक्की घेऊन येईल. तर दुसरीकडे सावनी हसतच दरवाजा उघडते आणि तिला बघून मुक्ता घाबरते. ती सावनी पुढे हात जोडून विनंती करत असते पण सावनी काही ऐकत नाही. ती मुक्ताच्या हाताला धरूनच तिला रूममधून बाहेर काढते आणि तिला समोर बघून आदित्यला तर धक्काच बसतो. तर सावनी पुन्हा एकदा नाटक करत रडत आदित्यला सांगत असते की बघितलं ना आधी, ही तुझ्या पप्पाची दुसरी बायको, हे जे काही सुरू होतं ना ते तिनेच घडवून आणलं होतं. या गोष्टीमागचा आवाजही तिचाच आहे आणि खरं तर तुझी खरी काउन्सिलरही तीच आहे. आणि ते ऐकून आदित्य चिडतो. तर सावनी रडतच म्हणत असते की यांनी आधी मला माझ्या सईपासून दूर केलं आणि आता तुलाही माझ्यापासून दूर करत आहेत.
आणि त्यामुळे मग आदित्य रागातच मुक्ताला म्हणतो की हे सगळं काही तुम्ही त्या सागर कोळीच्या सांगण्यावरून करत आहात ना, पण माझ्या इमोशनसोबत खेळण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? जा आणि जाऊन सांगा त्या सागर कोळींना की आता या सगळ्याचा काही उपयोग होणार नाही आहे. आणि त्यामुळे मुक्ताला खूप वाईट वाटतं. सावनी मात्र हसत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सावनी पुन्हा एकदा ते पेपर्स आदित्यकडे देते आणि त्याला सांगते की तू तुझ्या पप्पांकडे जा आणि त्याच्यावर यांची सही घे. असं समज की तुझ्या पप्पांनी आपल्याला आत्तापर्यंत जो काही त्रास दिला आहे ना तो सगळा यामुळे दूर होईल. आणि मग त्यानंतर आदित्य पुन्हा एकदा ते पेपर्स घेऊन सागर आणि मुक्ताकडे जातो आणि त्याला बघून सागरला तर खूप आनंद होतो. मात्र आधी त्याला सांगतो की माझ्या शाळेचे काही पेपर्स आहेत आणि तिथे पप्पांच्या नावाखाली मला तुमची सही हवी आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.